नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी शेना मस्त सूर्य उगवतानाचा व्हिडिओ घेतला आहे. खूप छान मस्त सुंदर वाटत होता. आणि ही जे दृश्य दिसतंय ना, ही आमची शेती आहे घराच्या पाठीमागच्या साईडचा. आणि ह्या ज्या सर्व शेती जी दिसते ना, तर इथं पाळणे आलेले होते आमच्या गावचे, यात्रा होती त्यावेळेस. तर आता पाळणेवाले सर्व गेलेले आणि ह्या शेतीत आम्हाला आता गहू पेरायचा आहे. आणि पाठीमागच्या साईडला थोडे लांब दिसतंय ना, तिथं कांदे लावलेले आहे. कांद्याची मस्त ताजी ताजी भाजी आणली की कांद्याची पात खूप छान चवदार आणि टेस्ट मस्त छान लागते. आणि ह्या साईडला आपलं केदराई रोड आहे. तर हे बघा, आता बरेच ताई म्हणतात की ताई ब्लाऊजचं पॅटर्न कसं टाकायचं, कसे मापं घ्यायचे, आम्हाला तेच कळत नाही. तर आज ती तुम्हाला मी त्याची सविस्तर माहिती सांगते. तर माझ्याकडे हा जो ब्लाऊज आहे ना, तर ह्या ब्लाऊजचं मापावरून मला कटिंग करायची. तर ह्या ब्लाऊजचं सगळ्यात पहिले मी काय करते, कमर घेर मोजते. तर तुम्हाला सुद्धा तेच सांगते, तुम्हाला प्रत्येक वेळेस तेच सांगते की कुठल्याही मापाचं जर ब्लाऊज असेल ना, तर तो तुम्ही कमर घेर मोजायचं. तर आता ह्या ब्लाऊजचं कमर घेर भरतंय 29. तर 29च्या पुढे किती भरतंय, 3 इंच घ्यायचं. म्हणजे 29, 30, 31, 32, म्हणजे 3 इंच पुढे. म्हणजे मी आता ह्या ब्लाऊजला 32चं पॅटर्न टाकणार आहे. आणि हे मीच शिवलेलं ब्लाऊज आहे, याला पण मी 32चंच पॅटर्न टाकलेलं आहे. मग हे आलं लक्षात इथपर्यंत. तर आपण आता हे प्रिन्स कटचं ब्लाऊज किंवा कटोरी ब्लाऊज, कुठलाही ब्लाऊज असलं ना, तर ही जी हुक पट्टी असते आपली, ही हुक पट्टी, तर हुक पट्टीपासून तर शेवटच्या टिपपर्यंत इथपर्यंत. तर हे बघा, आता ह्या ब्लाऊजचं हुक जी पट्टी असते ना, ती हुक पट्टीपासून मोजायचं. तर कुठपर्यंत, आपली जी शेवटची फिटिंगची टीप असते ना तिथपर्यंत, म्हणजे इथपर्यंत नाही, ही आपली मार्जिंग ही, आणि आपली जी फिटिंगची टीप पहिली टीप असते ना त्या टिपापर्यंत मोजायचं. तर आपण याचं मोजू आता किती भरतंय. तर हे बघा, हे किती येतंय, टेप असं करून दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हे किती येतंय, 8 येतंय. हे बघा, हे 8 येतंय. असं पण तुम्ही मोजू शकता, म्हणजे हुक पट्टीच्या बाजूनी तर ह्या फिटिंग टिपच्या या इथपर्यंत मोजायचं, म्हणजे आपल्याला इथून पण छातीचं माप लगेच कळतं. आणि समजा ह्याच मापामध्ये जर तुम्ही म्हटला की त्या 29 कमर घेरे, 30 कमर घेरे, तर 30 कमर घेरला सुद्धा तुम्ही 32चं पॅटर्न टाकू शकता. असं नाही की मग तुम्ही लगेच पुढचं 34चं पॅटर्न टाकलं तर 34चं पॅटर्न जास्त कटोरी जास्त मोठी होते, तर 1-2 टीपचा फरक पडतो, फक्त एकाच टीपचा फरक पडतो. तर तुम्ही 29, 30चं जर कमर घेर भरत असेल तर तुम्ही 32चं पॅटर्न बिनधास्त टाका आणि अगदी मस्त छान फिटिंग येते आणि एकदम छान ब्लाऊज बसतं. हे बघा, आता हे पण त्याच मापाचं आहे. आता ही जी बाही आहे, आता याची ही बाही कितीची आहे? ही 3ची भरते. हे बघा, ही 3ची बाही भरते. इथं ही 3ची बाही भरते. तर 3ची बाही भरल्यानंतर आपण पॅटर्न अस्तरवर कटिंग करताना 1 इंच जास्त टाकायची, म्हणजे 4 इंच टाकायची. म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपल्या इथं जे ब्लाऊज आपण फोल्ड करतो, इथं वरती शोल्डर पण दाबतो आणि कधी कधी कसं ब्लाऊजचा कपडा पण कमी जास्त होतो, मग त्यामुळे आपण काय करायचं, 4 इंच कट करायची. 4 इंच कट केले की दोन्ही साईडला व्यवस्थित दाबून मग आपण बाही आपली आपल्याला जी प्रॉपर बाही कितीची पाहिजे, 3ची, 3.5ची, 4ची. आता आपण जर 3ची टाकणार आहे तर आपण तिथपर्यंत मापाने मोजून इथं सेंटर कट करून घ्यायचं या बाहीला आणि त्यानंतर ही बाही जोडायची. आणि आता हे तर तुम्हाला माहितीच असेल की बाहीचा खोल भाग पुढच्या साईडला आणि थोडासा मोठा भाग असतो आपला, 1.5 आणि 1.25चा अंतर सोडलेलं असतं, त्यानुसार आपल्याला ही बाही पण तशीच जॉईन करायची असते. उंची पण टाकताना ब्लाऊजची ना तर किती टाकायची, समजा आता 13 उंची असेल ब्लाऊजची तर आपण 14 टाकायची किंवा 14 उंची असेल तर 15 टाकायची. म्हणजे या पद्धतीने उंची टाकायची. काय होतं, उंची जर कमी राहिली तर पाठीमागून ब्लाऊज तरंगतं आणि असं वरती खेचलं जातं आणि ॲटोमॅटिक शोल्डरचा हा जो भाग असतो ना हा ॲटोमॅटिक पुढे सरकला जातं. मग आपण काय म्हणतो की हा का शोल्डरचा भाग असा पुढे सरकला जातो, तर मेन कारण इथं असतं उंची कमी असल्यामुळे ही जी पट्टी असते आपली ही अशी पुढच्या साईडला सरकल्या जाते आणि ब्लाऊज पण पाठीमागून वरती असं पुढे खेचलं जातं. म्हणून उंची टाकताना एकदम परफेक्टली उंची टाकायची. आणि बाही जोडताना पण आहे ना, हे टोक तर ते टोक न जोडता बाहीचा असं सेंटर इथं आपला जो शोल्डर मध्ये जो सेंटर असतो तिथं असं थोडंसं टच करून घ्यायचा, पॉईंट करून घ्यायचा आणि त्यानंतर अर्धा भाग पुढच्या साईडला, अर्धा भाग मागच्या साईडला, म्हणजे तो किती उरतो, एखादा इंच उरतो किंवा कमी जास्त होतो तर त्याच्याशी कुठलंही काही माप नसतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज जर जोडलं तर तुमची बाही कधीच मागे पुढे होणार नाही आणि मी गॅरंटी देते की तुमचं ब्लाऊज कधीच बिघडणार नाही. समजा तुम्ही फक्त कमर घेर मोजून जर 2 इंच 3 इंच जर पुढे घेतलं आणि त्यानुसार जर पॅटर्न टाकलं तर तुमच्या ब्लाऊजला कुठंच काही प्रॉब्लेम होणार नाही. ताईंनो, नक्की अशा पद्धतीने ब्लाऊज ट्राय करा. तर चला मी तुम्हाला आहे ना आता आहे ना ह्या ब्लाऊजची कटिंग, ह्या मापाची ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला दाखवते. तर चला बघूयात आपण मी कटिंग कशी करते. तर हे बघा, आता जे ब्लाऊजचं माप दाखवलं ना त्या ब्लाऊजच्या मापानुसार माझ्याकडे हे 32चं पॅटर्न आहे आणि ह्या 32च्या पॅटर्नचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. इतकं छान आणि परफेक्ट ब्लाऊज बसतं. मी जसं ते पॅटर्न काढलं आहे ना त्या पॅटर्नवर ब्लाऊज शिवते, इतकं सुंदर बसतं, कुठे काही कमी जास्त पण होत नाही आणि कुठं काही असा घोळ पण पडत नाही, खूप सुंदर बसतं. हे बघा, एकदम परफेक्टली हा आपण आकार एकदम व्यवस्थित आहे. इथं टक्स टाकल्यानंतर हा आकार तो हा आकार कुठेही उरत नाही आणि कमी पण होत नाही.
तर आता सगळ्यात पहिले आपण काय करायचं, उंची टाकून घ्यायची ब्लाऊजची. तर हे बघा, ही उंची 14 आणि आता मी 32चं पॅटर्न टाकलंय, तर 32च्या पॅटर्नचा चौथा भाग किती येतो, 8 येतो आणि प्लस परत पुढे 2 इंच म्हणजे 10, हे 10 झालंय आता हे. तर इथं आता शोल्डर टाकायचंय आपल्याला. तर इथं हे शोल्डर किती टाकायचंय, 5 टाकायचंय. 5 टाकल्यानंतर खाली हे घ्यायचंय, 6 घ्यायचंय. इथं हे 6 घेतलंय. हे 6 घेतल्यानंतर हा आपला बॉक्स बनवून घेतला. तर इथून हा 1.5चा आकार घेतला. ह्या ब्लाऊजची बाही कितीची, 3 आहे. तर मी इथं किती टाकणार, 4 टाकणार, 1 इंच जास्त टाकायची. तर माझ्याकडे हे ब्लाऊजचं पॅटर्न आहे. हा बघा, हा तुम्हाला सेंटर म्हणते ना, तर बाही जोडताना अस्तर जोडताना तर हा सेंटर काढायचा आणि त्यानंतर हा भाग असा इकडनं आणि हा इकडनं असं जोडायचा आणि त्यानंतर एक सरळ एक टिप टाकायची. अशा पद्धतीने बाही जॉईन करायची. तर आता इथं मी 4च्या बाहीला पॉईंट करून घेतलाय. मग आता ही बाही अशीच ठेवणार, इथं हे दोघं पण साईडला, आणि इथून फक्त हा आकार घेणार. म्हणजे कशी लहान मोठी करायची हे मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे मी. तर ही पण हा जो पॉईंट केलेला आहे इथून हा पॉईंट जॉईन करायचा आहे. हा हा असा जॉईन केला म्हणजे आपली परफेक्टली बाही तयार होती आणि हा भाग पण कमी होत नाही. ब्लाऊज कटिंग करताना आहे ना, किती छोटी बाही राहिली तर हा भाग अजिबात कमी होऊ द्यायचा नाही. काय होतं मग आपण काय म्हणतो, इथपर्यंत बाही जॉईन करायची, इथपर्यंत कटिंग करायची आणि इथून हा एवढा असा आकार देत देत पूर्ण खाली येतो. मग त्यांनी आपल्या बाहीचा पूर्ण असा इथं खाली ब्लाऊज पूर्ण बिघडतं इथं.
तर काय करायचं, हा जो पॉईंट आहे ना, हे जेवढं माप आहे ना तर हे एवढंच ठेवायचं. मग तुमची बाही इथं 2.5ची भरो किंवा 3ची भरो किंवा 3.5ची किंवा 4ची असो, तर ते माप तसं तसं कमी जास्त होत जातं. पण जास्त कमी बाहीला हे माप असं हे एवढंच असं पण ठेवू शकतो आपण असं. मग इथं आपलं हे जे ब्लाऊज काखेमध्ये आहे ना, मध्ये जात नाही आणि व्यवस्थित ब्लाऊज मापात येतं. कटिंग करून घ्यायची ब्लाऊजची, हे बघा असं. नाही करा चालू, आता मी याला आवाज बंद करणार आहे आता याला. तर आता हे बघा, हा जो कपडा उरला आहे ना, आपण सिंगल क्रॉसपट्टी टाकतो. तर सिंगल क्रॉसपट्टी कशी टाकतो, तर ही जी एका साईडने आपण किती घेतो, 3 घेतो आणि दुसरी साईड आपण 2.5 घेतो. तर ही क्रॉसपट्टी आपण आपलं जेवढं कमर घेराचं माप आहे ना हे ब्लाऊजचं, इथपर्यंत हे माप किती घेतलेलं आहे मी, 10 घेतलेलं आहे. तर इथपर्यंत हे 10ला पॉईंट केला आहे मी, हा 10ला पॉईंट केला आणि ह्या साईडनं इथं 3.5 टाकलं आहे. तर 3.5 आणि 3 अशी आपण क्रॉसपट्टी तयार करतो. म्हणजे ही झाली सिंगल क्रॉसपट्टी. बघा ही झाली सिंगल क्रॉसपट्टी. तर ही आपण काय करतो, आता बरेचसे ब्लाउजांना आपल्याला जर आपल्या फिनिशिंग द्यायची छान अशी, तर त्यासाठी कपडा पण जास्त लागतो. मग आपण ही फोल्ड पण करून अशी टाकू शकतो. तर हे बघा अशी फोल्ड पण करू शकतो आपण. आता मी ह्या ब्लाऊजसाठी मी अशी डबल फोल्ड करून क्रॉसपट्टी टाकू शकते. म्हणजे डबलची क्रॉसपट्टी बनते आणि आतमध्ये अस्तरचा कपडा जातो शिवताना. हे बघा आता मी डबलची क्रॉसपट्टी कटिंग केलेली, अशी ही कटिंग करायची.
हे बघा, ही झाली अस्तरची डबल क्रॉस पट्टीचं ब्लाऊज. म्हणजे इतकं छान सुंदर आणि परफेक्ट आणि एकदम फिनिशिंगमध्ये येतं हे ब्लाऊज. अशा पद्धतीने जर शिवल्यावर तर खूप मस्त येतं. तर आता हा उरलेला कपडा आहे ना, तर उरलेल्या कपड्याचं इथं, तर आता ह्या उरलेल्या कपड्याची आपल्याला आयपट्टी काढायची. तर आयपट्टी काढताना हे बघा अशी, तर आपण काय करतो, खूप बारीक अशी आयपट्टी म्हणजे कमी रुंदीची. आता ही किती रुंदी भरती या आयपट्टीची, आयपट्टी हुकपट्टी लावताना आहे ना कमीत कमी 3 इंच, 2.5 ते 3 इंचाची आयपट्टी पाहिजे, कारण की त्यावेळेसच आपल्याला व्यवस्थित फोल्ड पण करता येते. नाहीतर मग छोटी जर घेतली ना तर ती व्यवस्थित फोल्ड पण करता येत नाही आणि अशी व्यवस्थित दुमाडल्या पण जात नाही. त्यामुळे आयपट्टी हुकपट्टी काढताना आहे ना 2.5 ते 3 इंचाची काढायची, म्हणजे व्यवस्थित फोल्ड करता येते. तर आपला जो कपडा उरतो ना तर त्याच कपड्यामध्ये हा एवढा कपडा शिल्लक असतो, हा या पण कपड्यात आपली आयपट्टी बसू शकते किंवा गळ्याची जी पट्टी उरते ना तिच्यात पण बसू शकते. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाउज कटिंग करा. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.